नाशिक शहरातील ऐतिहासिक व श्रद्धास्थान असलेल्या कपालेश्वर मंदिराची दानपेटी आज चार डिसेंबर रोजी प्रशासन आणि उपस्थितीत उघडण्यात आली धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक देवस्थान व्यवस्थापक उपसमिती समन्वयक तसेच सर्व विश्वस्त आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत ही मोजणी पार पडली दानपेटी उघडण्याची प्रक्रिया सकाळी साडे अकरा वाजता सुरू झाली होती दरम्यान या प्रक्रियेत मंदिराच्या लहान स्टील दानपेटीतून एकूण चार लाख तीस हजार नऊशे चौवेचाळीस इतकी रोख रक्कम जमा झाल्याचे स्पष्ट झाले दानपेटेतील रोख रक्कम मोजण्यासाठी प्रशासनाने योग्य ती दक्षता घेतली मोजणीची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक व नियमानुसार राबवण्यात आली यावेळी सुरक्षा तसेच देवस्थान व्यवस्थापनाच्या नियमांचे काटेकोर पालन करण्यात आले कपालेश्वर मंदिर हे नाशिककरांचे श्रद्धास्थान असल्यामुळे येथे भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर देणग्या येतात ही रक्कम मंदिराच्या विविध धार्मिक व सामाजिक कार्यासाठी वापरण्यात येईल अशी माहिती यावेळी संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर अध्यक्ष ऍडव्होकेट अक्षय कलंत्री यांनी दिली संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे काही दिवसांपूर्वी गुरुवांमध्ये दानपेटीवरून झालेल्या वादामुळे तक्रारदार देवेंद्र पाटील यांच्या तक्रार अर्जाप्रमाणे मंदिरातील सर्व पाच दानपेट्या या सील करण्यात आल्या होत्या सदरी घटनेला जवळपास दोन महिने झाल्याने सदरील दानपेट्या या पूर्णपणे भरलेल्या असताना संस्थांच्या वतीने सदरील दानपेट्या उघडून त्याची मोजणी करण्याबाबत मान्य धर्मादाय उपायुक्त कार्यालयात अर्ज करण्यात आला होता त्या अर्जावर केलेल्या आदेशाप्रमाणे सर्व पाच दानपेट्यांचे सील उघडून त्या त्यात त्या येणारी रक्कम ही संस्थांच्या खात्यात मोजणी करून भरण्याचे आदेश पारित करण्यात आले होते व त्यानंतर सदरील दानपेट्या पुन्हा सील करण्याचे आदेश करण्यात आलेले आहेत त्यापैकी पहिली दानपेटीची मोजणी आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा ते स संध्याकाळी साडेसात या दरम्यान पहिली संस्थांच्या दानपेटीची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि सदरील दानपेटीमध्ये चार लाख तीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपये इतकी रोख रक्कम प्राप्त झालेली असून सदरील रकमेचा भरणा हा संस्थांच्या खात्यात करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे येत्या दोन दिवसात उर्वरित चार दानपेट्यांची मोजणी करण्यात येऊन त्याही रक्कमांची भरणा हा संस्थांच्या बँक खात्यात करण्यात येणार भाविकांच्या या उदार योगदानाबद्दल मंदिर व्यवस्थापनाने कृतज्ञता व्यक्त केली असून पुढील काळात देखील अशीच पारदर्शकता आणि श्रद्धेची जोपासना करण्याचे आश्वासन दिले आहे दैनिक भ्रमर नाशिक